नमस्कार मित्रांनो, हे पहा, आज आपण टोळी उचललेली आहे आणि एका वाडीमध्ये आणून टेकलेली आहे. हे समोर दिसायला फड आहे, ह्याची पूजा वगैरे केलेली आहे. तर निटूरपासून जवळच 5-6 किलोमीटर अंतरावर माचरटवाडी हे एक छोटंसं खेडेगाव आहे आणि इथं आपण आज टोळी आणलेली आहे. पहिल्या फडामध्ये एका गाडीचा माल शिल्लक आहे, आता तिथं जाऊन ते माल भरून द्यायचा आहे. हे पाहू शकता, हे गाव आहे आणि इथं आपली ही 10 टायर उभा आहे. आता गाडीतून पसारा बिसारा काढून सगळ्या लेबरनी जागा बिगा धरून पसारा व्यवस्थित ठेवलेला आहे. काही जण आता पाणी वगैरे भरत आहेत, कारण आता जेवण ते करून आपल्याला गाडी भरून द्यायची आहे. पाहू शकता, तिकडून गाडी आता आलेली आहे आणि लेबर आमचे पिण्यासाठी पाणी वगैरे भरत आहेत. ह्या गावामध्ये ऊसाची जात सगळ्यात जास्त 8005 ही 10,000 मिक्समध्ये आहे. ऊस इकडे चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले पोचलेले आहेत. तर आता जेवण ते करून आम्ही गाडी भरण्यासाठी फडामध्ये आलेलो होतो. आता 12 वाजलेले आहेत आणि आता गाडी भरण्यासाठी लावायची आहे. हे पाहू शकता, इकडं काल तोडलेला होता माल हे, आणि आज येऊन 4-5 4-5 म्हणजेच 10 एक 10 मोळ्या तोडलेले आहेत.
बूट कुठे घेऊन हिंडायला तू? इथं बस, चल.
हे एवढा माल आहे, म्हणजे गाडीचा फुल लोड झालेला आहे.
इथं बस रे बाबा.
आता गाडी आपल्याला इथं भरायला लावायची आहे.
अरे इथं बस रे खाली. तू पापा गेला चौक मॅगीला.
आज 2 कोयते कमी असल्यामुळं
इथं बस रे बाबा.
2 कोयत्याच्या सुमारे 4 मोळ्या आज कमी होत्यात, त्याच्यामुळं गाडी आज लवकर लावायची भरायला आणि लवकरात लवकर गाडी ही आपल्याला कारखान्यावर काढून द्यायची आहे. तर आता गाडी फडामध्ये निघालेली आहे. तिला आता रिवर्स त्या रस्त्याने घेऊन मागं घ्यायचं आणि फडामध्ये घालायची. ड्रायव्हरनं आता गाडी चालू केलेली आहे आणि गाडी आता फडामध्ये लावण्यासाठी तयार झालेली आहे. हे आमचे लेबर आहेत. पाहू शकता, आता गाडी फडामध्ये रिवर्स यायलेली आहे. गाडीमध्ये लेकरं ते बसलेले आहेत. फडातलेच म्हणजे टोळीतलेच लेकरं आहेत. पण ते आमच्या टोळीमध्ये लेकरं खूप आहेत. प्रत्येकाच्या इथं नाही नाही म्हणलं तर 1-2 1-2 असे लेकरं आहेत. तर पाहू शकता, आता गाडी फडामध्ये लावायला चालू आहे. लेकरं ते बाया वगैरे काही झाडाखाली बसल्यात तर काही फडामध्ये मोळ्यावरच बसल्यात.
आणि 10 टायर गाडी ही फडामध्ये रिवर्स जायला जरा म्हणजे अवघड जाते, कारण ती एकाएकी रिवर्समध्ये जात नाही, तिला थोडं पुढं घेऊन पुन्हा मागं घ्यावं लागते. असं 3-4 वेळेस केल्यानंतर ती व्यवस्थित त्या जागी लागते. जर हिला डायरेक्ट घ्यायचं झालं तर हिचे मागले टायर असे खेळतात, त्याच्यामुळं या गाडीला रिवर्सचा थोडा प्रॉब्लेमच आहे म्हणायचं. पाहू शकता आता तितकी मागं गेली, आता अजून थोडं पुढं घ्यायची आणि परत मागं दाबायची. हे असं 2-4 वेळेस केल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी लावायची आहे त्या ठिकाणी ती व्यवस्थितरित्या लागते. तिला जर व्यवस्थित फुल भरलं, कॅबिनवर 13-14 थर जर टाकले तर ही गाडी जवळपास 26-27 टनाच्या आसपास येते. आणि ऊस जर चांगला असला तर कॅबिनवर 7-8 जरी थर टाकले तरी पण 25-26 टन वजन आरामामध्ये देऊन जाते. तर हे ऊस 8005 आहे आणि 2 नंबरचा लागू खोडवा आहे. पाहू शकता आता 3-4 वेळ झाले याला मागं पुढं केले, त्यानंतर गाडी आता कुठं तेवढी मागं गेलेली आहे. आणि आमचे आता लेबर बस झालं म्हणायला लागली, कारण त्याच जागेवर आता गाडी लावायची, कारण गाडी ही मालाच्या मध्यभागी लावावी लागते, कारण दोन्ही साईडनं माल
झालं पुन्हा पापा बिरू बिरू होईल.
जवळ झाला पाहिजे, कारण माल जेवढा जवळ तेवढी लवकर गाडी भरते आणि वाहतूक जर झाली तर मग गाडीला जरा जास्त टाईम लागतो. तर आता गाडी लागलेली आहे. आता आम्ही शिड्या ते वगैरे लावलेले आहेत, एक शिडी उतरण्यासाठी आणि एक शिडी बाहेर वर चढण्यासाठी अशा प्रकारे शिडी लावलेली आहे. आणि हिचे डांब जर डांबाविषयी बोलायचं झालं तर 18 डांब आहेत, अलीकडल्या साईडनं 9 आणि पलीकडल्या साईडनं 9 असे मिळून 18 डांब आहेत. आणि वायर गाडीला प्रत्येक कारखान्याला 3 असतात, पण इथं 4 घेतात, कारण हा कारखाना छोटा असल्यामुळं भारे कमी कमी करावे लागतात. आता लेबरने डांब बांधायला सुरुवात केलेली आहे. ज्याच्या त्याच्याकडे हे काम वाटून आलेलं असतंय. भरणाऱ्यांनी डांब बांधायचे, उचलणाऱ्यांनी शिड्या लावायच्या. तर पाहू शकता आता डांब ते लावायला चालू आहे.
डांब हे बराबर व्यवस्थितरित्या लावावं लागतात, कारण त्यांना दररोज ध्यानात ठेवूनच लावावं लागते. मग झुल्याचे कोणते, छोटे कोणते, मोठे कोणते, कारण काही डांब मध्ये बाहेर होत असतात, त्यामुळं डांब हे व्यवस्थित लावावे लागतात. तर मित्रांनो, आता आम्ही गाडी भरायला सुरुवात केली होती आणि जवळपास गाडी ही एक वायरच्या जवळजवळ झाली होती भरणं. पाहू शकता एक वायर आता फुल भरणं झालेलं आहे आणि गाडी आता ही एक वायर झाल्यानंतर मागं पुढं करून घ्यायची असते, कारण रानं ओली आहेत. तर पाहू शकता गाडी आता ही एक वायर झाल्यानंतर मागं पुढे करायला चालू आहे.
तुमची पोरगी लय हाणायली त्याला गंधवांची काय जरा तुमची ती दोन आहेत का तुम्हाला? हा बारकी.
अशा प्रकारे गाडी ही एकदा दोनदा मागं पुढे करायची, म्हणजे रस्ता जरा दबतोय आणि आपल्याला पण कळतंय की टायर कुठं दाबायलेत किंवा कुठं गाडी फसती का नाही, हा सगळा अंदाज लागतो. त्याच्यामुळं गाडी प्रत्येक वायराला मागं पुढे करावी लागते. आता 10 टायर तेवढ्या ऊसासाठी दिसणार मित्रांनो, कारण आता सर्वात जास्त ट्रॅक्टरच निघालेले आहेत कारखान्याला आणि ट्रॅक्टरवर धंदा पण होतोय. 10 टायर माल म्हणावा असा घेऊन जाते, पण वजन तेवढं काही तिच्या मनासारखं येत नाही. कारण मी ट्रॅक्टरवर ह्याच्या आधी काम केलेलं आहे. ट्रॅक्टरवर खूप जास्त चांगला धंदा होतोय, पण 10 टायरवर तेवढा आतापर्यंत काही माझ्या ह्याच्यामध्ये झालेला नाही.
लगी करायचं नसतं रे इकडे. आता नसतं लगी करायचं आणि बघायचं.
ट्रॅक्टर एका टालीमध्ये 14-15 टन आराम के साथ घेऊन जाते. 2 टालायचं वजन नाही म्हणलं तर 25-26 घेऊन जाते, एखादी कमी जास्त, कधी कधी तर 30 टन पण येते.
राहू दे, काही नाही.
तर हे पाहू शकता आता गाडी बाहेर लावलेली आहे रस्त्यावर आणून, कारण दोन वायरच्या वर गाडी गेलेली आहे आणि मी झुल्यावर उभा होतो. हे पाहू शकता अशा प्रकारे वरी भरणी चालू आहे. हे मी तुम्हाला झुल्यावर उभा टाकून गाडीचा व्ह्यू दाखवत आहे. हे भरणारे पुढे असे थांबलेत, एक जण कोयत्यावाला. हे पाहू शकता ऊस कसा आहे काय नाही. आणि हा रस्ता आहे गाडीला जाण्यासाठी. हे साईडनं शिवार आहे, पाहू शकता सगळीकडे ऊसच ऊस आहे. अजून नाही म्हणलं तरी सक्रातरीपर्यंत खूप ऊस आहेत. एकदा का सक्रातर झाली की तिथून पुढे सीझन थोडं हलकं व्हायला चालू चलतंय, कारण चांगले चांगले ऊस गेलेले असतात, पुन्हा काही एवढे विशेष ऊस भेटत नाहीत.
त्याला गाणं पिणं जोडलं पाहिजे.
त्याला गाणं टाक.
हे पाहू शकता इकडल्या जमिनी एक नंबर आहेत, काळे जर राहणं.
राणी तुला पाहून.
आणि हे पाहू शकता आता इकडं उचलायला सुरुवात केलेली आहे. उचलून देतात आणि बाया डोक्यावर मोळ्या घेऊन गाडीकडे येत आहेत.
त्या पाठी बरोबर व्हिडिओ वाळून त्या पाठी.
हे लेकरं इथं खाली बसलेत, कुणाचं रडतंय कुणाचं खेळतंय.
ना निघाला का नाही पुन्हा अंधारात येताना इकडे झटके देत.
आमचे 9 कोयते असल्यामुळं 9 दुनी 18 माणसं आहेत आणि भरण्यासाठी 2 जण, कोयत्यासाठी 3 जण, असे 5 आणि झुल्यावर 2, 7 माणसं हे वरी गाडीवर जातात आणि खाली 2 जण उचलण्यासाठी जातात. फक्त राहिलेल्या बाया तेवढ्या वरती मोळ्या घेऊन येत असतात. हे पाहू शकता अशा प्रकारे गाडी भरलेली आहे. आज काय तेवढा म्हणजे जास्त लोड भरलेला नाही, डांब उघडीच आहेत गाडीचे. गाडी भरायला जवळपास दिवसच मावळून गेला होता, म्हणजे मावळा चालला होता. तर पुढून अशा प्रकारे गाडी दिसती भरलेली. आणि आता लेबर ज्याचा त्याचा पसारा पाणी वगैरे घेऊन टोळीवर निघण्यासाठी तयार झालेले आहेत. ते आमचे गाडी मालक आहेत, गाडीच्या आजूबाजूने फिरायलेले. हे दिसायला ऊस पण 8005 आहे आणि हे ऊस पण खूप चांगला आहे. तर बागादारांना आम्हाला सरपण दिलं होतं, तर आम्ही बाबळीचे आंब्याचे खोडं होते ते आम्ही काढले होते. आता हे इथून टोळीवर घेऊन जायचे आहेत आणि टोळी आमच्यापासून जवळपास 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर लांब आहे. तर पाहू शकता काही जण बाया ते आता टोपली घेऊन निघालेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.